तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे की भारतीय रेल्वे दलात मोठ्या प्रमाणात भरती निघालेली आहे आणि एकूण किती पद आहेत, कशा प्रकारे भरती आहे, काय शैक्षणिक पात्रता आहे, पूर्णपणे मी तुम्हाला सांगणार. त्यामुळे तुम्ही आपले यूट्यूब चॅनल नसाल तर आज आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका, कारण की आपल्याला बघायचं आहे की भारतीय रेल्वे दलात कुठल्या कुठल्या जागेसाठी भरती निघालेली आहे आणि किती पद आहेत ही पूर्णपणे तुम्हाला माहिती सांगणार आहे. तर मित्रांनो, RRB NTPC भरती 2025, रेल्वे भरती 2025, तर टोटल जागा आहेत 8875, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहे. आणि कशा प्रकारे शैक्षणिक पात्रता आहे, किती तारखेला फॉर्म भरायला चालू होणार, त्यासाठी तुम्ही आजच आपली यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. स्पर्धा परीक्षेसंदर्भात आपल्या चॅनलवर 100% पूर्णपणे माहिती देत असते, ती मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतोय. तर मित्रांनो बघा, तर पहिले जे पद आहे ते आता मी तुम्हाला जी पदं सांगणार आहे ती फक्त पदवीवर नाहीत आणि दुसरं जी खालची जी पदं आहेत ती 12वीवर नाहीत. म्हणजे एकूण 8875 पदं जी आहेत ती पदवीधर आणि 12वी प्लस यांना पदं असणार आहेत. म्हणजे काही जणांची 6 पदं आहेत त्यातली ती पदवीधरसाठी आणि खालची 8 पदं जी आहेत ती 12वीवर नाहीत. तर हे बघायचं आपल्याला. तर पहिलं पद जे आहे ते chief commercial cum ticket supervisor, 161 पद आहेत आणि ते पदवीधर म्हणजे BA, BSc, B.Ed, D.Ed असं कुठलीही तुमची पदवी झाली असेल त्या 3 वर्षाची पदवी कमीत कमी असणे आवश्यक आहे, त्याच्यावर पद भरता येणार आहे. तर चीफ कमर्शियल ही जर तुम्हाला पूर्णपणे जाहिरात बघायची असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली, त्यावर मी व्हॉट्सअप ग्रुपवर ही जाहिरात सकाळी टाकलेली आहे. आणखीन एकदा बघायची असेल तर पर्सनल मला मेसेज करा. तुम्हाला ही भरती अत्यंत महत्त्वाची आहे, कारण की एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत आणि किती प्रकारे फी आहे, कशा प्रकारे फी आहे, संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बघा, त्यानंतर पहिलं पद जे आहे ते चीफ कमर्शियल म्हणजे तिकीट चेकर हे पद आहे सुपरवायझरचं, 161 पद आहेत. त्यानंतर स्टेशन मास्टर पदवीवरनं पद आहे आणि हे देखील 615 जागा आहेत. 615 जागा आहेत, हे पदवीवरनं भरायला येणार आहे. पदवी ज्याची BA, B.Ed झालेले आहेत त्यांना येते. त्यानंतर गुड्स ट्रेड मॅनेजर 3423 पद आहेत आणि ह्याला देखील डिग्रीच लागते. त्यानंतर ज्युनियर अकाउंटर म्हणजे ह्याला देखील 921 जागा आहेत आणि त्याच्यामध्ये डिग्रीच लागते. त्यानंतर सिनियर क्लर्क 638 जागा आहेत, ह्याला देखील डिग्री लागते. एवढ्या मोठ्या प्रमाणात जे आहे ते पदवीवरनं म्हणजे डिग्रीवरनं जागा आहेत. त्यानंतर आता 12वीवरनं जागा किती आहेत हे देखील बघायचे. तर कमर्शियल कम तिकीट 50% कमीत कमी 12वीत मार्क असणे गरजेचे आहे आणि त्याला जागा आहेत 2424, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत. तर कमर्शियल कम तिकीट म्हणजेच 50% 12वीमध्ये मार्क पाहिजे, म्हणजे 12वी पास पाहिजे 50% मार्कानं आणि त्याची जागा आहेत 2424, एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत. आणि त्यानंतर अकाउंटर क्लर्क 394 जागा आहेत, ह्याला देखील 12वी लागते. ज्युनियर क्लर्क 163 जागा आहेत, त्याला देखील 12वी लागते. ट्रेंड क्लर्क 77 जागा आहेत, ह्याला देखील 12वी लागते. तर ह्या मित्रांनो एवढ्या 8 पद आहेत ह्याच्यामध्ये आणि एकूण जागा ज्या आहेत 8775, म्हणजे 8 सेक्शन आहेत, म्हणजे प्रत्येकाला ज्या ज्या पोस्टला जागा भरायची त्या पोस्टच्या जागा आपल्यासमोर आली. सगळ्यात जास्ती जागा जी आहेत त्या 12वीवर नाहीत मित्रांनो, 12वीवर जागा आहेत. आणि हे देखील डिग्री आणि 12वी, ज्यांचं डिग्री झाली आणि ज्यांची 12वी झाली ते 100% फॉर्म भरू शकतात. पेपर कशा प्रकारे आहे, सिलेबस काय असणार आहे हे देखील तुम्हाला संपूर्ण व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर आता आपल्याला बघायचं वयोमर्यादा किती आहे. बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की वयोमर्यादा किती आहे. तर मित्रांनो वयोमर्यादा जी ह्याला आहे 18 ते 33 वर्ष, 18 ते 33 आणि जे इतर कास्ट असतील ST SC ex serviceman त्यांना 3 वर्ष वयाची सूट आहे, म्हणजे 36 वर्ष, म्हणजे 18 ते 36 शेवट वयोमर्यादा असणार आहे. आणि त्याच्यामध्ये याची फी किती असणार आहे, आपल्याला परीक्षा फॉर्म भरायचा असेल तर याच्यासाठी फी किती भरावी लागणार आपल्याला, तर OBC general आणि EWS जर असाल तर 500 रुपये फी आहे मित्रांनो. OBC general आणि EWS जर तुम्ही असाल तर तुम्हाला याच्यामध्ये 500 रुपये फी भरावी लागणार आहे. आणि जर तुम्ही SC ST ex serviceman तर 250 एवढी फी असणार आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत 8500 75. तर आता तुम्ही म्हणताल एवढ्या मोठ्या प्रमाणात जागा आहेत पण याची जाहिरात कधी येणार आहे, म्हणजे जाहिरात आलेली आहे, फक्त फॉर्म कधीपासून सुरुवात होणार आहे हे देखील आपल्याला बघायचं आहे. तर मित्रांनो 21 ऑक्टोबरपासून म्हणजेच ह्याच महिन्यात ऑक्टोबर महिन्यात 21 तारखेपासून हे अर्ज चालू होणार आहेत आणि 21 नोव्हेंबरला हे अर्ज संपणार आहेत. म्हणजे आपल्याला बघायचं आहे ही परीक्षा जी आहे ती डिसेंबर महिन्यामध्ये होणार आहे. आणि आपल्याला पूर्णपणे जी मोठ्या प्रमाणात RRBच्या अशाच प्रकारे पूर्णपणे जाहिराती बघायची असेल तर मी खाली व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, ते तुम्ही जॉईन करून घ्या. तुम्हाला पूर्णपणे जाहिरात ज्यांना कोणाला बघायची असेल, वाचायची असेल, PDF वाचायची असेल तर मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टाकतो, ते तुम्ही डाउनलोड करून बघून घ्या किंवा व्हॉट्सअपला मेसेज करा, तुम्हाला पूर्णपणे लिंक बघायला मिळेल आणि त्याच्यामुळे तुम्हाला पूर्णपणे जाहिरातीची सविस्तर माहिती बघायला मिळेल. कारण की असं सांगण्यापेक्षा तुम्हाला तुम्ही जर स्वतः बघितली तर तुम्हाला मोठ्या प्रमाणात फरक पडू शकतो. त्यामुळे RRB ते मोठ्या प्रमाणात जागा काढलेल्या आहेत आणि डिग्री आणि 12वीवरून मोठ्या प्रमाणात जागा आहेत, 8875 पद आहेत. अशाच प्रकारे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपले यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून टाका. धन्यवाद.